रात्रीपासूनच रागिणी तणावात होती. सासूबाईंशी झालेल्या वादामुळे तिचं मन बेचैन झालं होतं. झोपताना नवऱ्याशी बोलून मन मोकळं करण्याचा विचार तिनं केला, पण तिथंही निराशाच पदरी पडली. सतीश पाटील हे नाव तिच्या तोंडून ऐकताच नवऱ्याचा राग सातव्या आसमानाला भिडला. संपूर्ण रात्र तिनं विचारांच्या तणावात घालवली. सकाळी उठली तेव्हा डोळे सुजले होते. डोकं ठणकत होतं. कोणाशीही बोलायची इच्छाच नव्हती. पण मनाविरुद्ध जड पावलांनी उठली. नवऱ्यासाठी डब्बा तयार केला आणि त्याला कामावर पाठवलं. मग डोळे बंद करून शांत बसली. जेव्हा माणसाला समस्येवर उपाय सापडत नाही, तेव्हा तो निसर्गाकडे वळतो. रागिणीही डोळे मिटून विचार करत होती. तेव्हाच कानावर तिखट आवाज घुमला, "ही नाटकं पुरे झाली. स्वयंपाकाला लाग आता." सासूबाईंचं बोलणं ऐकताच ती हात जोडून जागेवर उभी राहिली. दोघींच्या नजरा भिडल्या, पण रागिणी शांत राहिली. काही क्षण तिथेच थांबून ती गप्पच स्वयंपाकघरात गेली. सासूबाई आपल्या रोजच्या दिनचर्येत रमल्या, पण रागिणीचं मन अजूनही कालच्या प्रसंगात गुंतलं होतं. स्वयंपाक करताना विचारांचं चक्र थांबेनासं झालं. विचार करतच ती पुन्हा खोलीकडे वळली. अचानक तिच्या ओठांवर एक गाणं उमटलं आणि मधुर आवाजात ती गुणगुणू लागली. ना वेळ पाहते आणि नाही मोठ्यांचा आदर करते. ही काही वेळ आहे का सिनेमातली गाणी म्हणायची? गाणं म्हणायचंच असेल तर भजन म्हण. निदान माझी पूजा तरी सफल होईल. सासूबाईंचा नाराजीने भरलेला आवाज ऐकताच तिचा सूर गळ्यातच विरून गेला. काही क्षणांपूर्वी ओठांवर उमटलेलं हास्यही झरकन पुसलं गेलं. हात धुवून तिने फ्रीजमधली भेंडी काढली आणि उदास मनाने चिरू लागली. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. ती दार उघडायला गेली. समोर एक अनोळखी व्यक्ती उभी होती. तिने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. भगवी धोतर-कुर्ता, कपाळावर लांब टिळक, गळ्यात रुद्राक्षाची माळा. पाठीमागून सासूबाई आल्या आणि त्या व्यक्तीला नमस्कार करत आत बोलावलं. रागिणी चकित झाली. तिनं त्या व्यक्तीकडे निरखून पाहिलं. सासूबाई त्याच्याशी काहीसं अंतर राखत सोफ्यावर बसल्या आणि रागिणीला पाणी आणायला सांगितलं. पाणी दिल्यानंतर रिकामा तांब्या घेऊन ती निघाली, पण सासूबाईंनी तिला थांबवलं. "रागिणी, थांब. इथं खुर्चीवर बस. हे खूप ज्ञानी आहेत. हात पाहून प्रत्येक समस्येवर उपाय सांगतात." सासूबाईंचं ऐकताच रागिणीला धक्का बसला. तिला मनातून नाही म्हणायचं होतं, पण कालच्या वादाचा विषय पुन्हा पुढे नको म्हणून ती शांतपणे त्या गुरुजींसमोर असलेल्या खुर्चीवर बसली. गुरुजींनी हलकं हसत तिच्याकडे पाहिले आणि तिचा उजवा हात पुढे करण्यास सांगितले.
रागिणी थोडी संकोचली, पण तरीही तिने आपला उजवा हात पुढे केला. गुरुजींनी तिच्या हाताला हलकासा स्पर्श करत किंचित दाब दिला. तिला क्षणभर हात मागे घेण्याची इच्छा झाली, पण ती काही करण्याआधीच गुरुजींनी तिच्या हातावर बोटं फिरवत तिच्या सासूबाईंना विचारलं, ही तुमची सूनबाई आहे का? हो गुरुजी, रागिणीच्या सासूबाईंनी मान हलवून उत्तर दिलं. त्यावर गुरुजी पुढे म्हणाले, समय अत्यंत बलवान आहे. तुमच्या सुनेच्या हातातील रेषा सांगतात की तिला तिच्या वडिलांच्या संपत्तीमधून मोठी धनराशी प्राप्त झाली आहे आणि याच धनामुळे तुमच्या कुटुंबाचा काळ बदलणार आहे. रागिणीने गुरुजींकडे एक नजर टाकली. ते अत्यंत एकाग्रतेने तिच्या हाताच्या रेषा पाहत तिचं भविष्य सांगत होते. तेव्हाच सासूबाईंनी खुलासा केला, हो गुरुजी, तुम्ही अगदी बरोबर ओळखलं. गावी तिच्या वडिलांची मोठी जमीन सरकारने बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी घेतली आहे. शिवाय तिला भाऊ-बहीण नसल्याने तिच्या वडिलांनी तिच्यासाठी तब्बल पंधरा लाख रुपयांची एफडी करून ठेवली आहे. सासूबाईंचं बोलणं ऐकून रागिणीने त्यांच्याकडे आश्चर्याने पाहिलं. तिला तिच्या सासूबाईंनी गुरुजींसमोर घरातील इतक्या वैयक्तिक गोष्टी उघडं करणं अजिबात आवडलं नाही. पण त्यांचा आदर राखत ती गप्प राहिली. गुरुजी पुढे म्हणाले, ही हिच्या वडिलांची एकुलती एक मुलगी आहे. तिच्या हाताच्या रेषांवरून स्पष्ट दिसतंय की भविष्यात तिला तिच्या वडिलांकडून आणखी मोठी संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. हे ऐकून सासूबाईंच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य उमटलं. त्या उत्साहाने म्हणाल्या, गुरुजी, हे सगळं तर खूप चांगलं आहे. पण मी तुम्हाला माझी खरी समस्या सांगितली होती. त्यावर काही उपाय आहे का? गुरुजी गंभीर होत म्हणाले, समस्या सोडवण्याचा एकमेव उपाय म्हणजे जे नवीन घर तुम्ही घेत आहात ते तुमच्या मुलाच्या नव्हे तर तुमच्या नावावर असलं पाहिजे. ग्रह आणि राशींच्या हिशोबाने जर ते घर मुलाच्या नावावर घेतलं तर भविष्यात मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते. हे स्पष्टपणे तुमच्या सुनेच्या हाताच्या रेषांमध्ये दिसत आहे. हे ऐकून रागिणीला प्रचंड अस्वस्थ वाटू लागलं. तिला अजिबात आवडलं नाही की घरातील खाजगी गोष्टींमध्ये बाहेरचा कुणीही हस्तक्षेप करावा. तिचा संयम तुटला. तिने एका झटक्यात आपला हात गुरुजींच्या हातातून हिसकावून घेतला आणि संतापाने उद्गारली. हा आमच्या घरातील खाजगी विषय आहे. तुम्हाला यात सल्ला देण्याचा काहीही अधिकार नाही. मला हाताच्या रेषांवर अजिबात विश्वास नाही. रागिणीचा हा संताप पाहून सासूबाई चिडून लालबुंद झाल्या. त्या तिला रागाने सुनावत म्हणाल्या, सूनबाई, आधी गुरुजींची माफी माग. मीच त्यांना घरी बोलावण्याचा निर्णय घेतला होता. गुरुजी, मला माफ करा. मला तुमच्याबद्दल कोणतीही तक्रार नाही. पण माझ्या वडिलांकडून मिळालेल्या संपत्तीवर फक्त आणि फक्त माझा अधिकार आहे. त्या संपत्तीबद्दल कोणताही निर्णय घेण्याचा अधिकारही माझाच आहे. तुम्हीच काय, घरातल्या कोणालाही यावर चर्चा करण्याचा अधिकार नाही. रागिणीने संतापाने गुरुजींकडे रोखून पाहिलं आणि तडक स्वयंपाकघरात जाऊन कामाला लागली.
सासूबाईंना हा प्रकार मनाला चुटपुट लावणारा होता. गुरुजींचा असा अपमान आणि त्यांना हतबल करून सोडणं त्यांना अजिबात पटलेलं नव्हतं. पण गुरुजींसमोर त्या काहीच बोलल्या नाहीत. काही वेळाने त्यांनी गुरुजींशी बोलून त्यांना त्यांच्या श्रमाची भरपूर दक्षिणा दिली आणि नमस्कार करून निरोप दिला. स्वयंपाकघरात आल्यावर त्या रागिणीकडे रोखून पाहत कडक शब्दात म्हणाल्या, रागिणी, हे तू चुकते आहेस. पैशाच्या जोरावर तुझा धाक दाखवणं थांबव, नाहीतर नंतर खूप पश्चात्ताप करावा लागेल. सासूबाईंच्या आवाजातील इशारा तिला स्पष्ट जाणवला. तिने डोळ्यातल्या आसवांना हातानेच पुसलं आणि ठाम आवाजात उत्तर दिलं, मी माझ्या हक्काबद्दल बोलते आहे. नवीन घर माझ्या नावावर करा, एवढंच सांगितलंय. यात काय वाईट आहे? घर खरेदीसाठी मोठी रक्कम मी देणार आहे. वरुण फक्त दहा लाख देतोय, तेही कर्ज घेऊन. सासूबाईंनी भुवया उंचावल्या. आमच्या घराण्यात नवरा जिवंत असताना बायकांच्या नावावर जमीन संपत्ती घेतली जात नाही. आणि तू ज्या पैशाबद्दल बोलते आहेस त्यावरही वरुणचा हक्क आहे, कारण तो तुझा नवरा आहे. त्यामुळे तो पैसा त्याचाच मानला जाईल. त्यांच्या शब्दात नकार होता. रागिणी संतापली, पण संयमाने म्हणाली, कुठल्याच कायद्यात असं लिहिलेलं नाही की पत्नीच्या संपत्तीवर पतीचा हक्क असतो, तोही कुठल्याही कायदेशीर प्रक्रियेविना. पण तरीही मी तसं म्हणत नाहीये. मी फक्त नवीन घर माझ्या नावावर असावं एवढंच मागते आहे. कारण जास्त पैसे मीच देणार आहे. लग्नाआधी नोकरी करून साठवलेले माझे पैसेसुद्धा वरुणने घेतले आणि नवीन घरासाठी वापरले. मग माझ्या नावावर कोणतीही आर्थिक तरतूद का असू नये? तिचं ठाम बोलणं ऐकून सासूबाई नाखूष झाल्या. त्या नाक मुरडत म्हणाल्या, त्या सतीश पाटलाने तुला काय सल्ले दिलेत देव जाणे. कायद्याचा धाक आम्हाला दाखवू नकोस. तुझा वकील काहीही म्हणो, पण हे नवीन घर तुझ्या नावावर होणार नाही. रागिणी थंडपणे हसली. ठीक आहे, मग तुम्ही तुमचं करा, मी माझं करीन. हे म्हणत ती शांतपणे भेंडी चिरू लागली. संध्याकाळपर्यंत घरात शुकशुकाट होता. वरुण ऑफिसमधून घरी येईपर्यंत सासू-सुनेमध्ये एकही शब्द झालेला नव्हता. पण तो आला आणि चहा घेत असताना पुन्हा तीच वादळी चर्चा सुरू झाली. रागिणीने कप टेबलावर आपटत विचारलं, वरुण, नवीन घर माझ्या नावावर घेण्यामध्ये तुम्हाला काय अडचण आहे? वरुणने दीर्घ श्वास घेतला आणि स्पष्ट शब्दात उत्तर दिलं, अडचण नाही रागिणी. पण आजपर्यंत आमच्या घरात असं कधीही झालेलं नाही. आमच्या खानदानाची परंपरा आहे, नवरा जिवंत असताना बायकोच्या नावावर घर घेणं शुभ मानलं जात नाही. वरुण, शुभ-अशुभ असं काही नसतं. परिस्थितीचं गांभीर्य समजून चुकीच्या परंपरा आणि हट्ट सोडले जाऊ शकतात. तुमच्या आणि आईच्या सांगण्यावरूनच लग्नानंतर मीही माझा हट्ट सोडून नोकरी सोडली होती ना? मग कमीत कमी तुम्ही तरी आता थोडं माझं ऐका.
गेल्या आठवणी आठवून रागिणीच्या डोळ्यात पाणी आलं. रागिणी, घराण्याच्या परंपरा तोडल्या जात नाहीत. जर गोष्ट हट्ट सोडण्याचीच आहे तर तूही नमते घेऊ शकतेस. पुरुष कधीच बायकांसमोर वाकत नाहीत. रागिणीचं बोलणं ऐकून तिच्या सासूबाईंनी आपलं मत ठामपणे मांडलं. रागिणी, गेल्या दहा दिवसांपासून तू या विषयावरून घरातलं वातावरण तणावग्रस्त करून ठेवलं आहेस. काल रात्रीपासून तर तू हद्दच केली आहेस. मला न विचारता तू त्या वकिलाला, काय नाव आहे त्याचं? हो, सतीश पाटील, त्याला आपल्या घरगुती प्रकरणात सामील केलं. तेव्हा मी काहीही बोललो नाही. पण आता पाणी डोक्यावरून जात आहे. आई सांगत होती, तू सकाळी गुरुजींनाही ऐकवलंस आणि त्यांच्यासमोर आईचा अपमान केलास. तुझ्या लायकीत राहायला शिक, नाहीतर मला पण कठोर पाऊल उचलावं लागेल. वरुणने रागिणीवर जळजळीत नजर टाकली. ती काही क्षण गडबडली, पण दुसऱ्याच क्षणी सतीश पाटलांनी दिलेला सल्ला तिच्या मनात चमकला. ती पुन्हा आत्मविश्वासाने बोलू लागली, ठीक आहे, मी माझ्या लायकीतच राहते. पण माझी लायकी काय आहे हे मी ठरवणार. तुला नक्की काय म्हणायचं आहे? तू मला धमकी देतेस का समझोता करत आहेस? वरुणने तिच्याकडे संशयाने पाहिलं. रागिणीने एक थंड श्वास घेतला आणि शांतपणे म्हणाली, मी नेहमी ऐकलं होतं की पैसाच भांडण लावतो. पण आता मी तो अनुभवतेय. बाबांनी दिलेल्या पैशामुळे आपल्या घरातील शांतता भंग होत आहे. म्हणून मी ठरवलं आहे की त्यांनी दिलेला सगळा पैसा मी त्यांना परत करीन. त्यामुळे या घरात पुन्हा शांती राहील. नवीन घर आज नाहीतर दहा पंधरा वर्षांनी तुम्ही स्वतःच्या मेहनतीच्या पैशाने घेऊ शकता. रागिणीचं बोलणं संपताच वरुणचा चेहरा पांढराफटक पडला. तो गोंधळून बोलला, तू असं अजिबात करू शकत नाहीस. का नाही करू शकत? मी हा निर्णय घेऊ शकते. एवढी तर माझी लायकी आहे. रागिणीने रागाने वरुणकडे पाहिलं. तिच्या आत्मविश्वासाने तो काही बोलू शकला नाही. त्याने आईकडे पाहिलं. आईने डोळ्यांनीच इशारा करत त्याला परिस्थिती सांभाळायला सांगितलं. ही वेळ आवेशात येऊन असा निर्णय घेण्याची नाही. तू सध्या रागाच्या भरात आहेस. आपल्या कुटुंबाच्या हिताचा विचार करून मगच निर्णय घे. आपण यावर नंतर पुन्हा चर्चा करू. पण तो नंतर कधीच येणार नाही. मला स्पष्टपणे कळून चुकलंय. माझ्या नावावर घर घेतल्यावर तुम्हाला स्वतःला असुरक्षित आणि कमीपणा वाटेल. त्यामुळेच तुम्ही हा निर्णय घेऊ शकत नाही. पण मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. घर माझ्या नावावर होईल, नाहीतर मी बाबांचे सगळे पैसे त्यांना परत करीन. तू चुकीचा विचार करते आहेस. ही गोष्ट कमीपणा वाटण्याची नाही. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत संपत्ती, घर यांच्या भानगडीत तू पडू नये हेच चांगलं. वरुणने ठामपणे उत्तर दिलं. त्यावर रागिणी त्याच्या डोळ्यात डोळे घालून स्पष्टीकरण देत म्हणाली, मग निर्णय मीच घेईन. वरुण, जर तुम्ही अजूनही याच पद्धतीने विचार करत असशीला तर तुमची ही विचारसरणी पूर्णपणे चुकीची आहे.
आपल्या जीवनसाथीला जीवनावश्यक गोष्टींपासून दूर ठेवून फक्त ती एक स्त्री आहे या कारणावरून तुम्हाला तिला दुर्बळ बनवायचं आहे का? आठवतो तो दिवस, जेव्हा तुमच्या वडिलांच्या निधनानंतर गावाकडच्या जमिनीवरून किती मोठा संघर्ष करावा लागला होता? जर तुमच्या आईला त्या जमिनीबाबत थोडंसं जरी ज्ञान असतं, तर ती जमीन तुमच्या काकांनी हडपली नसती. रागिणीचं बोलणं ऐकून काही क्षण कुणीही काही बोललं नाही. ती शांतपणे उठली, चहाचे रिकामे कप उचलले आणि स्वयंपाकघराकडे निघाली. तेवढ्यात तिच्यामागून सासूबाईंचा आवाज आला, वरुण, रागिणी जे बोलतेय ते चुकीचं नाही. ती अगदी बरोबर बोलते. तुझ्या बाबांनी घर आणि संपत्तीबाबत मला पूर्णपणे अंधारात ठेवलं आणि त्याचाच परिणाम आज आपण भोगतो आहोत. जे आपलं असायला हवं होतं ते आपल्या हातातच नाही. पण रागिणीला तिच्या अधिकारांची जाणीव आहे आणि जेव्हा ती आपल्याच लोकांशी तिच्या हक्कांसाठी लढते, तेव्हा ती चुकीचं काहीही करत नाही. पण आई, घर तिच्या नावावर? वरुण बोलणार होता तेव्हा सासूबाईंनी त्याला मध्येच थांबवत स्पष्ट शब्दात सांगितलं, तुम्ही दोघं एकाच गाडीची चाकं आहात. मग घर कोणाच्या नावावर आहे याने काही फरक पडतो का? शेवटी त्या चार भिंतींना घर बनवायचं काम तिलाच करायचं आहे. सासूबाईंच्या या स्पष्ट निर्णयाने वरुण निरुत्तर झाला. त्याच्या चेहऱ्यावरची तणावाची रेषा मावळली. रागिणीने मागे वळून वरुणकडे पाहिलं तर तो तिच्याकडे पाहून हसला. तिला समजलं, आता घर स्वतःच्या नावावर करण्यासाठी कुठलाही अडथळा उरणार नव्हता. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन गोष्टी ऐकायला भेटतील. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.